राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा धनगरवाड्याकडे जाणाऱ्या मार्गावर काही शेतकऱ्यांनी चर मारून कुंपण घातलंय. त्यामुळं इथल्या नागरिकांना गावाबाहेर जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. सोळा जूनपासून सर्वत्र शाळा सुरू झाल्या आहेत, परंतु इथल्या लहान मुलांना शाळेकडे जाता येत नसल्यानं शाळा बंद आहेत. याबाबत आज संतप्त नागरिकांनी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांना भेटत आमची शाळा बंद आहे तरीही पंचायत समितीसह गटशिक्षण अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले, मार्ग सुरू करून शाळा चालू न केल्यास पंचवीस जूनपासून आमरण उपोषण करणार असल्याचं सांगितलं. यावेळी प्रभारी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी संबंधित ग्रामसेवक, सरपंच यांना बोलावून याबाबत योग्य तो मार्ग काढण्याची ग्वाही दिली. यावेळी माजी सरपंच बाबूराव बोडके, संदीप बोडके, बजरंग बोडके, दादू गावडे, भागोजी बाजारी, दुहू बोडके, प्रकाश लंबोरे आदी उपस्थित होते.
तर पंचायत समिती अधिकाऱ्यांना आम्ही गेल्या दहा पंधरा दिवसापासून पाठपुरावा करतोय, तर पंचायत समिती किंवा गट शिक्षण अधिकाऱ्यांनी तिकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे रस्ता बंद केल्यामुळे धनगरवाड्याची शाळा सोळा तारखेपासून आज अखेरपर्यंत बंद झालेली आहे. तेव्हा आम्ही आज गट विकास अधिकारी यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. ही जर शाळा आणि तो रस्ता जर नाही प्रश्न सुटला तर गे पंचवीस तारखेपासून धनगर वस्तीतल्या जे साडेतीनशे लोक आहेत त्या साडेतीनशे लोक आम्ही उपोषणसाठी, अमरण उपोषणसाठी पंचायत समिती राधानगरी इथं गे पंचवीस तारखेला यायचं ठरवलं आहे आणि तशी आमची तयारी आहे. तर प्रशासनानं त्याच्यात निर्णय घेऊन ती शाळा आणि तो रस्त्याचा प्रश्न आहे तो लागलीच मार्गी लावावा ही आमची विनंती आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.